हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असलेली एक रानभाजीची रेसिपी. ती म्हणजे बारीक घोळ. काही जिल्ह्यांमध्ये तिला चिवडीची भाजी, चिवईची भाजी किंवा चुरगोळ्याची भाजीसुद्धा म्हटलं जातं. सो बाजारातून येताना ही घोळेची भाजी मी घेऊन आलेली आहे. बारीक घोळ किंवा चिवडीची भाजी आपण त्याला म्हणू शकतो. ही अशा प्रकारे दिसते, खूप बारीक बारीक पानं असतात ह्याला. ही एक रानभाजी आहे जी आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. फ्रेंड्स, ही पूर्ण वर्षभरसुद्धा आपल्याला अवेलेबल होते आणि ही अशी पसरलेली असते, म्हणून ह्याला मुळं आणि ह्या भाजीत भरपूर प्रमाणात मातीसुद्धा असते, त्याच्यामुळे ह्याला व्यवस्थित साफ करून घेणे खूप गरजेचे असतं. ह्याची जी मुळं असतात ना, ती आपल्याला बघा मातीसुद्धा आहे त्याला, ती काढून टाकायची असतात आणि ह्या प्रकारे ती आपल्याला साफ करून घ्यायची आहे. आपल्या निरोगी आरोग्यासाठी आपला आहार योग्य असणे गरजेचे असते. आपल्या शरीराला योग्य प्रमाणात विटॅमिन, इतर खनिजे मिळणे गरजेचे असते. सो फ्रेंड्स, ही बघा छान अशी साफ करून धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि बारीक चिरूनसुद्धा घेतलेली आहे. आता कढईत आपण तेल घेऊयात. तेल तापल्यानंतर त्याच्यात मी ॲड करणार आहे 1 चमचाभर जिरे. जिरे तडतडल्यानंतर ना फ्रेंड्स, त्याच्यात आता मी ॲड करणार आहे हिंग. ही भाजी खरंच म्हणजे खूपच पौष्टिक आहे आणि खूपच आरोग्यासाठी आपल्या खूपच चांगली आहे. ॲड केलेला आहे एक बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला. काय होतं ना फ्रेंड्स, असंतुलित आहाराने सातत्याने आजारी पडण्याचे प्रमाण वाढले आहे. अशावेळी रानभाज्यांचे सेवन आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. आता ॲड करूयात ह्याच्यात ठेचलेली मिरची आणि लसणाच्या पाकळ्या. जस्ट असं खलबत्त्यात मी ठेचून घेतले आणि ते सुद्धा छान आपण आता परतवून घेणार आहोत. आता ॲड करणार आहे पाव चमचा हळद, नाही ॲड केला तरी चालेल. सो अशीच ही रानभाजी आहे, ती म्हणजे घोळेची भाजी किंवा याला चिवडीची भाजीसुद्धा म्हटलं जातं. सगळं परतल्यानंतर कांदा, लसूण, मिरची, आता आपण जी भाजी छान स्वच्छ धुवून चिरून घेतली ती आता मी ॲड करणार आहे. त्याच्यामुळे छान परतवून घ्यायची आपल्याला. या भाजीत ना फ्रेंड्स ओमेगा 3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतं. हृदयाच्या आरोग्यासाठी खूपच चांगली आहे. इवन आपलं जे ब्लड प्रेशर आहे ना ते आटोक्यात राहते. आता मी ॲड केलेलं आहे चवीनुसार मीठ. छान मिक्स करून घेणार आहे आणि वर झाकण ठेवून 5 मिनटासाठी छान वाफ येऊन देणार आहे. 5 मिनटं झाले बघा फ्रेंड्स, ही भाजी आपली तयार झालेली आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याच्यात मी वरून दाण्याचा कूट टाकणार आहे, जाडसर असा वाटलेला दाण्याचा कूट.
या भाजीत भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असते. व्हिटॅमिन एला अँटीऑक्सिडंट म्हणून ओळखले जाते. फायबर भरपूर प्रमाणात असतं, म्हणून वजन कमी करण्याससुद्धा मदत होते. ही भाजी गुणधर्माने थंड असल्याने शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत होते. सो फ्रेंड्स बघा, ही छान अशी आपली घोळेची भाजी किंवा चिवडीची भाजी तयार झाली आहे. ही मी आता सर्व करणार आहे छान अशा बाजरीच्या भाकरीसोबत. तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत. अत्यंत पौष्टिक, आरोग्यासाठी उपयुक्त असलेली भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह. Bye bye.